नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. लास्ट व्हिडिओ आपली होती रिटायरमेंटची आणि ही व्हिडिओ असणार आहे अ, नवीन मेडिकलच्या उद्घाटनाची. अ, म्हणजेच यशने नवीन Medical आता ओपन केलं आहे द्रोणागिरीमध्ये, तर अ, त्याचीच आज रिबन कटिंग आहे. सो त्याच्यामुळे मी आलो आहे इकडे द्रोणागिरीमध्ये आणि खूप अ, मस्त Medical केलं आहे यशने. या बाजूला दर्शन काकांनी एकदम सुंदर रांगोळी काढली आहे मेडिकलसाठी. मीगो Medical म्हणून मेडिकलचं नाव आहे आणि सेक्टर त्रेपन्न मध्ये आहे Medical आपलं मीगो Medical. आणि आपण आता मेडिकलच्या मालकांना भेटायला जाऊया आतमध्ये. आमचे कलाकार काका दर्शन काका रांगोळी काढताना एकदम मस्त रांगोळी काढली आहे. कधी आलात काका मग?
मी आलो आठ वाजता.
आठ वाजता आलेत काका, एकदम सकाळ सकाळ लवकर, आणि सुंदर रांगोळी काढली आहे. इकडे काका बसलेत आणि पप्पा वगैरे बसलेत. मी पप्पांना घेऊन आलोय आणि मांडव वगैरे घातलं इथं मामांनी. सध्या तयारी चालू आहे. आता फुगे वगैरे आहेत ना ते लावायचे आहेत सध्या आम्हाला. ऍक्च्युली आता थोडीशी गडबड आहे, फुगे वगैरे लावायचे आहेत. सो मी आता जरा कॅमेरा ठेवतो साईडला आणि हे फुगे वगैरे लावून घेतो इथं मस्त. आणि एका बाजूला तयारी चालू आहे. तर आता डॉक्टर वगैरे पण येणार आहेत, म्हणजे यशने रिबन कापायला अं, प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेच असतील ऑफकोर्स. सो बरीच जण येणार आहेत बाकीची सुद्धा. आपण तयारी करूया फुगे लावायची. चला, आमच्या आता मस्त इथं फुगे लावून झालेत मस्त. आणि यश पण इकडे चढलाय वरती काम करतोय आणि पार्था तर इकडे फ्रीज थोडासा अरेंज करतोय. बाकी मामांचं तर काम खूप दिवसांपासून चालूच आहे. आणि काकांनी छान रांगोळी काढली. तिकडे माझे पप्पा काका वगैरे बसलेत आणि अजून कोण आला नाही. ऍक्च्युली साडेनऊचं टायमिंग दिलं होतं पण अजून कोण आलं नाही. पावणे दहा झालेत, येतील, कारण सकाळ सकाळ कोण येत नाही, कारण आज आहे संडे आणि लोकांना झोपायचं असतं संडेच्या दिवशी. सो म्हणून. आणि मलाच लगेच आता निघायचं अकरा वाजता, कारण मला Medical पण गाठायचं आहे लवकरात लवकर. ऋषिकेशच्यामुळे ऋषिकेश इकडे थांबलाय म्हणून मी आलो, येऊ शकलो इकडे. आणि आता फायनली इकडे नाश्तावाला आलेला आहे. वाट बघून बघून दमलो.
यश पितोय पाणी आणि दमलाय तो बिचारा, किती दिवस झाले कष्ट करतोय. आई शपथ, अजून कोण आला नाही. सव्वा दहा झाले बरोबर, दहा वाजून पंधरा मिनिटं म्हणजे. आणि अकरा वाजता निघायचं यार मला,
ट्रेन मध्ये बसवलं, फोटो पाठवायचा आहे, मालकाचा फोटो हवा आहे.
ट्रेन मध्ये बसायचं आहे अकरा वाजता. फोटो पाठवा सांगितलंय.
हा
या स्कॅनरवर स्कॅन करा आणि पैसे पाठवा यशला हजार हजार रुपये सगळ्यांनी, गिफ्ट उद्घाटनाचा पटापट. आणि हा आहे कार्ड बघा, याच्या ॲड्रेस वगैरे ॲड्रेस वगैरे दिला. ऋषी काय मारेल मला. पाहुणे आले बघ, पाहुणे आले तुमचे.
राहते, नको राहते, डायरेक्ट राहते की बस ना.
Okay, Y P Bhoir
Yes sir.
सही रे. रिबीन वगैरे इथे लावले मी, कट केले कैचीने आणि तात्पुरती लावून घेतली आहे. झालं आता सगळं, फक्त आता पाहुणे यायचे बाकी आहेत. बाकी इथं सगळेजण आले तिथं. ॲक्च्युली ना मला जायचं आहे बरोबर अकराची ट्रेन पकडायला, पण अजून काय कोण आले नाहीत. आणि त्या बुबेरे मॅडमचे डॉक्टर येणार आहेत रिबीन कापण्यासाठी, त्यांच्याकडे पण ऑलरेडी पेशंट्स आहेत आता. त्याच्यामुळं मग आता साडेदहा झालेत. बघूया जर अर्ध्या तासात त्या आल्या तर पटकन आपण व्हिडिओ वगैरे काढू आणि जाऊ. इथं मला ट्रेन भेटणार नाही, कारण ऋषिकेश पण तिकडे थांबलाय, त्याला पण जायचं आहे मेडिकलमधून कुठेतरी बाहेर. सो त्याच्यामुळं मी पटापट घाई करतोय. झाले आता ऑलमोस्ट. सो तुम्हाला मी आता पूर्ण Medical दाखवतो यशचं, छान केलंय आणि नक्की शॉपला भेट द्या, व्हिजिट करा. ही मागे स्पेस आहे, इथं किचन वगैरे आहे छोटंसं आणि वॉशरूम वगैरे आहे. आणि आतमधून असा काहीतरी लुक आहे. तर नाश्त्याला पण सुरुवात झाली आता. जिलेबी, समोसा, त्यात काय चटण्या आहेत दोन तीन प्रकारच्या आणि डोसा पण आहे. डोसे आतमध्ये नेलेत.
Thank you. माझा
स्वागतम सुस्वागतम. नवीन मेडिकलचं उद्घाटन सोहळा आहे, तर त्यानिमित्ताने प्रमुख पाहुण्यांनी आपली हजेरी लावलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तत्पूर्वी आपल्या उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे आपल्याच द्रोणागिरी सेक्टर बावन्न मधले गुबेरे मॅडम आणि रिचा वर्मा मॅडम, भारत पेट्रोलियमच्या सिनियर ऑफिसर, त्याचप्रमाणे मंगेश घरत कृष्णा हाईट्सचे चेअरमन, सोबतच सेक्रेटरी श्री संतोष रेड्डीज आणि खजिनदार श्री संतोष गावडे यांनी आपली उपस्थिती इथं दर्शवलेली आहे. आणि आता मी सर्वांना विनंती करतो की आपल्या हस्ते रिबीन कट करून आपण सोहळ्याला सुरुवात करूया. अभिनंदन राजेश, तुझ्या या नवीन मेडिकलच्या वाटचालीसाठी पुढील.
चे चेअरमन माननीय श्री मंगेश घरत या प्रसंगी उपस्थित आहे. आमच्या परिवारातर्फे त्यांचं स्वागत. अच्छा, ये है प्रधान जी, जिन्होंने काफी हमको यहाँ, हम लोग तो नए थे, जान पहचान नहीं थी, लेकिन यही पहले पहचान वाले हैं. हालांकि हमारे वो सामने वाले हमारी मैम भी रहती है, रिचा मैम, उनका भी बहुत सहयोग रहा है हमारे जीवन में और आ, ऐसे मौके पर ये हाजिर है, हम लोग इनका स्वागत करते हैं.
पेढे खा गाईज यशच्या मेडिकलचे. Thank you. नमस्कार बाबा. बाबा आणि आई आता चाललेत आणि मी निघालो मेडिकलला. Bye bye. आणि यशला बाबा घालतात एप्रन Pharmacy चा.
मीरा गोविंद Medical उद्घाटन प्रसंगी आमचे बंधू रमेश भोईर, सपत्नीक आमच्या वहिनी अ, रंजना वहिनी इथं आलेले आहेत. आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. नेहमीच त्यांचं आम्हाला सहकार्य असतं, प्रोत्साहन असतं आणि याच सर्व प्रोत्साहन पायी आम्ही इथपर्यंत जाऊ शकलो. त्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. Thank you, thank you.
आता एकदम घाईघाईत आलो, पण माझी आता अकराची ट्रेन मिस झाली एका मिनिटासाठी आणि नंतर आता डायरेक्ट बाराची आहे, बारा पाचची.
तर मग आता काय करू काय करू समजत नाही. तर इथं देवकृपा स्टॉपला उभं राहिलोय, तिकडनं बघू आता बस येते का. पूर्ण वांदे झालेत, कारण आपण एखाद्याला कमिटमेंट केलेली आहे की मी एवढ्या वाजता येणार आहे आणि आता उशीर होतोय तर थोडंसं वे वाईट वाटतंय. तर ऋषिकेशला जायचं आहे ठाण्या साईडला लग्नाला, तर ठाण्याला माहिती आहे तुम्हाला किती ट्रॅफिक असते ती, त्याच्यामुळं त्यांना निघायचं आहे एक वाजता. आणि आता इथं वाजलेत बरोबर साडे अकरा. बघूया आता बस येते का, आली तर खूप चांगली गोष्ट होईल. तर आता अखेर मला बस भेटली आहे आणि जो मला आता एक तास उशीर होणार होता तो अर्धा तास होईल. थोडं बरं वाटतंय कारण खूप टेन्शन आलं होतं मला, बट भेटली बस. आणि मला बाकीच्या व्हिडिओज काढता नाही आल्या. आता सगळी मेंबर आलेत, सकाळपासून कोण नव्हतं. सो यशला बोललोय मी की तुला जेवढ्या व्हिडिओ घेता येतील तेवढा घे तू, पण तो बिझी असणार आहे. तर बाकीचे मृण्मयी वगैरे जाणार आहेत, सेजल वगैरे, तर त्यांना सांगतो मी व्हिडिओ घ्यायला जर पॉसिबल झालं तर. सो यशला पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स. तिकडे मला बोलता नाही आलं, पण आता इकडे बोलतोय. अभिनंदन नवीन मेडिकलसाठी. खूप कष्ट लागतात, आपल्याला वाटतं Medical टाकायचं आहे Medical टाकायचं आहे, पण सोपं नसतं. यशने करून दाखवलं. सो पुन्हा एकदा अभिनंदन.
गोविंद Medical ओपनिंगच्या सेरेमनी प्रसंगी आमच्या भेंडखळ ग्रामपंचायतीच्या सदस्या शीतल ठाकूर, त्यांचे मिस्टर जीवन ठाकूर, आमची बाचे कंपनी आहे, ते या प्रसंगी उपस्थित राहिलेले आहे. आम्ही आमच्या परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. Thank you. Thank you. हा, आमचे मित्र आणि ज्यांचं आम्हाला वारंवार सहकार्य लाभतं ते आज आमच्या या मिगो Medical दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिलेले आहेत. खरोखर आमच्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. आम्ही संपूर्ण परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मिगो मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी आमचे मित्र किशोर ठाकूर आणि छोटा टायगर उपस्थित आहे. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो. या मिगो अर्थात मीरा गोविंद मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी आमचे मित्र आणि आमच्या शेजारी श्री चंद्रकांत ठाकूर आणि त्यांची कन्या आमची राणीताई हे उपस्थित आहेत. आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो.
आमच्या या मीरा गोविंद अर्थात मिगो Medicalच्या उद्घाटन प्रसंगी आमचा या भाची कंपनी शरदभाई आणि आमची मुलगी पिंकी, प्रगती या सर्व उपस्थित राहिले. आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो.
तर आता आपली ही व्हिडिओ एंड करण्याची वेळ आली आहे. तत्पूर्वी व्हिडिओ एंड करताना मला थोडंसं बोलायला आवडेल की जेव्हा आपण कोणताही व्यवसाय सुरू करतो तो व्यवसाय सुरू करण्याच्या मागे खूप डोक्याला टेन्शन असतं आणि सहज लोकं बोलून जातात की इथे कमी पडलं, तिथे कमी पडलं, पण ज्याने व्यवसाय सुरू केलेला असतो त्यालाच ॲक्च्युली माहिती असतं की एखाद्या एखादी गोष्ट उभी करण्यामागे किती मेहनत घ्यावी लागते किंवा किती त्रास होतो. असो, यशला पुन्हा एकदा नवीन Medicalसाठी खूप खूप शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन्स सगळ्या यूट्यूब फॅमिलीकडून सुद्धा, माझ्याकडून सुद्धा. आणि आपण आता ही व्हिडिओ इथं एंड करतोय. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. कदाचित पुढची व्हिडिओ आपली असणार आहे युतिका ताईच्या साखरपुड्याची. बघू, त्याच्या आधी आपण एखादी शूट केली तर अतिउत्तम, पण मला तरी वाटते आता डायरेक्ट साखरपुड्याला आपण भेटूया. सो टिल then काळजी घ्या सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Bye bye.